चैत्र पाडव्याच्या मुहूर्तावर दरवर्षी महादेवाच्या मानाची कावड साताऱ्यातून वाजत गाजत काढली जाते. आज देखील पाडव्याच्या मुहूर्तावर ही कावड वाजत गाजत सातारा शहरातील मुख्य रस्त्यावरून काढली. ही मानाची कावड यात्रा मोठ्या उत्साहामध्ये पार पडली. मानाची असलेली महादेवाची कावड नाचवण्यासाठी शेकडो भक्तगण या यात्रेमध्ये सहभागी होत असतात. सातारा शहरातील मल्हारपेठ परिसरातील दरवेशी घराजवळून या मानाच्या कावड यात्रेला सुरुवात होते. सातारा शहरातील ढोलगल्ली, शेटे चौक, कमानी हौद या मार्गे महादेवाच्या कावड यात्रेची मिरवणूक काढली जाते. कमानी हौद येथील महादेवाच्या मंदिरासमोर या कावड यात्रेला मूर्त स्वरूप निर्माण होते. या मंदिरासमोर पारंपरिक वाद्याच्या निनादात शेकडो शंभू भक्त कावड नाचवण्याचा आनंद घेतात. तर त्यानंतर ही कावड वाजत गाजत पुन्हा ढोरगल्लीत महादेव मंदिराजवळ येते आणि या महादेव मंदिराजवळ या कावड यात्रेची सांगता केली जाते. ही कावड यात्रा पाहण्यासाठी शहरातील हजारो भाविक या वेळेला मल्हारपेठ येथे उपस्थित असतात. गुढीपाडव्यानंतर येणाऱ्या 11 दिवसांनी ही कावड यात्रा सातारा जिल्ह्यातील श्री क्षेत्र शिंगणापूर जाऊन या कावडीच्या साहाय्याने महादेवाच्या पिंडीला पाणी घातले जाते आणि या कावड यात्रेची सांगता केली जाते. यावेळी राज्यातून शेकडो कावड यात्रा यावेळेला शिंगणापूरला येतात. त्यामुळे या परिसरात महाराष्ट्रातील सर्वात मोठी कावड यात्रा पार पडते. Aaghat News Maharashtra, Satara.